नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीमुळं स्वस्त आयात होते आणि याचा थेट दबाव आपल्या हरभऱ्याच्या बाजारावरती येतोय. सध्या हरभऱ्याचे बाजारभाव पाच हजार तीनशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर पिवळा वाटाणा साडेतीन हजार रुपयांना देशात आयात होतोय आणि पिवळा वाटाणा हरभऱ्याला मोठ्या प्रमाणात पर्याय म्हणून वापरला जातो. प्रक्रिया उद्योगांमध्ये हरभऱ्यात मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाणा मिक्स केला जातो, त्यामुळे साहजिकच याचा दबाव हरभऱ्याच्या दरावर आलाय. त्यामुळे उद्योगांना देखील फटका बसतोय आणि शेतकऱ्यांना देखील कमी भाव मिळतोय. आता उद्योगांनी मागणी केली की सरकारनं हरभऱ्याच्या दरापेक्षा कमी दरात वाटाण्याची आयात होऊ देऊ नये, म्हणजेच हरभऱ्याच्या दराएवढे किमान पिवळा वाटाण्याचे दर असायला पाहिजे. त्यासाठी सरकारनं पिवळा वाटाण्याच्या आयातीवर किमान पन्नास टक्के आयात शुल्क लावावं अशी मागणी केली आहे. आता आपल्याला माहित आहे की डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारनं पिवळा वाटाण्याची आयात मुक्त केली. डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर याला अनेकदा मुदतवाढ देण्यात आली. आता एकतीस मे पर्यंत पिवळा वाटाण्याची आयात मुक्त असणार आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क नसणार आहे किंवा बंधनं नसणार आहे. आता आपण जर डिसेंबर दोन हजार तेवीस पासूनचा विचार केला तर डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळामध्ये जवळपास तेहतीस लाख टनांच्या दरम्यान पिवळा वाटाण्याची आयात झाली आहे आणि या तेहतीस लाख टनानं हरभऱ्याच्या दरावरती दबाव आणला होता. सध्या देखील हा दबाव आपल्याला दिसून येतोय. आपण जर चालू आर्थिक वर्षाचा विचार केला म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या बारा महिन्यांचा विचार केला तर जवळपास बावीस ते तेवीस लाख टन पिवळा वाटाण्याची आयात झालेली आहे आणि एप्रिल महिन्यात देखील आयात होण्याची शक्यता आहेच, म्हणजे सध्या आयात सुरूच आहे. एकंदर काय तर पिवळा वाटाण्याची आयात वाढल्यामुळं हरभऱ्याच्या दरावर देखील दबाव आलेला आहे. हरभऱ्याच्या दरातील तेजी पिवळा वाटाण्याची आयात वाढल्यामुळं कमी झालेली याचा अनुभव आपण घेतलेलाच आहे. आता देशामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव हमीभावाच्या आसपास पोहोचलेत. यंदा हरभऱ्याला हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये आहेत, तर बाजारांमध्ये पाच हजार तीनशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान हरभऱ्याला भाव मिळतोय. आता उद्योगांचं असं म्हणणं आहे की पिवळा वाटाण्याच्या वाढत्या आयातीमुळं द हरभऱ्याचे दर तर दबावात आले, याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय. पण दुसरीकडं उद्योगांनी हरभरा खरेदी केला आणि त्यापासून प्रक्रिया करायचं म्हटलं तर स्वस्त पिवळा वाटाणा देशामध्ये येतोय आणि आयात वाढल्यामुळं आणि तो माल स्वस्त असल्यामुळं देशात हरभऱ्याचे भाव कधीही कमी होतात, याचा फटका उद्योगांना देखील बसत असतो. त्यामुळे सरकारनं आयातीचा विचार करताना दरावर जास्त परिणाम होणार नाही किंवा दर पातळी स्थिर राहील याची शाश्वती द्यावी. त्यासाठी उद्योगांनी सांगितलं की हरभऱ्याचा जेवढा हमीभाव आहे म्हणजे पाच हजार सहाशे पन्नास रुपये यापेक्षा कमी दरात पिवळा वाटाण्याची आयात देशामध्ये होऊ देऊ नये, म्हणजेच पिवळा वाटाण्याची आयात किमान पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना करावी अशी मागणी उद्योगांची आहे. उद्योगाचा यामागचा हिशोब असा आहे की जर समजा हरभऱ्याच्या दरापेक्षा कमी दरात पिवळा वाटाण्याची आयात झाली नाही तर देशात हरभऱ्याचे भाव स्थिर राहतील. यामुळं शेतकऱ्यांना देखील एक दराची शाश्वती मिळेल आणि दुसरीकडं उद्योगांना देखील आपलं काम करण्यामध्ये जो काही धोके आहेत ते धोके कमी होतील किंवा तोटा होण्याची भीती कमी होईल. आता सरकारकडे उद्योगांनी मागणी केलेली आहे. आता उद्योगांचं हे देखील म्हणणं आहे की सरकारनं कडधान्यामध्ये जसंच हरभरा, तूर किंवा इतर कडधान्याच्या आयातीला मुक्त रान केल्यामुळं आयात मोठ्या प्रमाणात झाली, देशात दर कमी झाले, त्यामुळं देशात हरभऱ्याची त्यासोबतच इतर कडधान्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढते आणि देशातलं उत्पादन कमी कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळं सरकारनं हमीभावापेक्षा कमी दरात कुठल्याही कडधान्याची आयात होऊ देऊ नये की जेणेकरून शेतकऱ्यांना किमान हमीभावाची एक शाश्वती राहील. आता उद्योगांनी ही जी मागणी केली आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आता सरकार एकतीस मे नंतर पिवळा वाटाणाविषयी नेमकं काय धोरण आखतं, सरकारनं आपल्याला माहिती आहे की एक एप्रिलपासून हरभरा आयातीवरती दहा टक्के आयात शुल्क लावलं होतं की जे किमान तीस ते चाळीस टक्के असणं आवश्यक होतं. आता पिवळा वाटाण्याच्या बाबतीमध्ये सरकार नेमकं काय धोरण आखतं आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.